या खेळामध्ये 8 मुलं आणि 7 बॉटल राहणार आहे आणि ह्या खेळाचा विनर तोच राहील ज्याच्या हातामध्ये बॉटल येईल.
ठीक आहे,
1 2 3 4 5. 1 2 3 4 5.
पिकअप. चला, एक जण खाली बसा ज्याच्या हातात बॉटल नाही.
बसले बसले.
एक बॉटल पलीकडे ठेवून द्या, एक बॉटल पाठीमागे ठेवा. चला, ready, count,
1 2 3 4 5. 1 2 3 4 5.
Pickup. चला रेडी, ठेवा बॉटल, ठेवा खाली, बॉटल कमी करा एक. Count,
1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5.
पिकअप. बॉटल ठेवा आतमध्ये, ठेवा, एक कमी करा.
2 3 4 5. 1 2 3 4 5.
पिकअप.
1
चला बॉटल एक कमी करा, ठेवा लवकर. चला काउंट,
1 2 3 4 5. 1 2 3 4 5.
पिकअप. एक बॉटल कमी करा, एक बॉटल कमी करा. चला रेडी, पलीकड पलीकड, पिकअप, वन
1 2 3 4 5. 1 2 3 4 5.
पिकअप. चला एक बॉटल कमी करा. चला पाठीमागे सरका, पाठीमागे इथं, इथे. पलीकड पलीकड, इथं इथं, हा काउंट,
1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. 1.
पिकअप. आपलं नाव काय? विक्रांत धोंडगे. याचा टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. तर हा काय झालेला आहे, काय झालेलं, विनर झालेला आहे की नाही? ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा खेळ आपला समाप्त झाला आहे की नाही. याच्यामुळे तुमचं मनोरंजन पण होईल आहे की नाही. आणि मनोरंजनामुळे आपल्याला बरेचसे काही अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये होतात की आपण हॅपीनेस राहतो आहे की नाही. काय राहतो आपण? हॅपीनेस. आणि आपल्याला दोन ब्रेन असतात. किती ब्रेन असतात? तर आपण काउंटमध्ये करत होतो 1 2 3 4 आहे की नाही. तर ह्या काउंटमध्ये त्याच्या ध्यान देणं हा खूप कठीण आहे की नाही. तुम्हाला गेल्या सेमिनारमध्ये मी शिकवलं होतं ना, ब्रेनची ऍक्टिव्हिटी कशी असते शिकवलं होतं ना, कशा प्रकारे असते ब्रेनची activity. Exercise brain, right brain left बॉडीचं काम करतो आणि लेफ्ट ब्रेन राईट बॉडीचं काम करतो. सगळ्यांना माहिती आहे ना कसं काम करतं? काय दाखवलं का मी? आहे का लक्षात आपल्या? आहे का लक्षात?
तर हा आपला खेळ समाप्त झालेला आहे. ठीक आहे.